प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
तालुका क्रीडा संकुल मिरज येथे विविध क्रीडा सुविधांच्या तीन कोटी रुपयांच्या कामाचा भूमिपूजन सोहळा पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न. इंग्रजीतील तालुका क्रीडा संकुल या ठिकाणी खेळाडूंना सुविधा उपलब्ध नसल्याने खेळाडूंची गैरसोय होत होती. ही खेळाडूंची बाब लक्षात घेऊन पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्याकडे प्रस्ताव दाखल केल्याने त्यांनी तात्काळ खेळाडूंना सुरक्षा देण्याच्या दृष्टीने शासनाकडे प्रस्ताव पाठवून तीन कोटी रुपये तालुका क्रीडा संकुल या ठिकाणी विविध क्रीडा सुविधांसाठी मंजूर करून आणले आहे. तर यामध्ये जिम चौतीस लाख सहासष्ट हजार, बास्केटबॉल पस्तीस लाख बहात्तर हजार, वॉकिंग ट्रॅक सदोतीस लाख सत्त्याण्णव हजार, स्वच्छतागृह सत्तावीस लाख एकोणतीस हजार, स्केटिंग रिंक चौवेचाळीस लाख सत्त्याण्णव हजार, फुटबॉल तेरा लाख सदोतीस हजार, पाण्याची टाकी पाच लाख सव्वीस हजार, स्टोअर चार लाख ब्याऐंशी हजार, डॉर्मिटरी पंचेचाळीस लाख असे दोन कोटी एकतीस लाखाचे सुविधा खेळाडूंना मिळण्याच्या दृष्टिकोनाने टेंडर काढले आहे. मुलांनी आणि खेळाडूंनी चांगल्या दृष्टिकोनातून खेळून आपल्या जिल्ह्याचे आणि आपल्या राज्याचे नाव उंचवण्यासाठी माझ्याकडून खेळाडूंना प्रयत्न राहील, त्यासाठी मी सदैव तत्पर असून आज या भूमिपूजन सोहळा तीन कोटींचा झाला असून अजून काही लागल्यास शासनाकडे तात्काळ प्रस्ताव पाठवून तेही खेळाडूंसाठी मी चांगला प्रयत्न करणार असल्याचे यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी सांगितले. तर यावेळी खेळाडूंनी आपली कलाकृती सादर करून सर्वांची मने भारावून टाकली आहे. इथून आंतरराष्ट्रीय खेळाडूंनी देखील यामध्ये आपली कलाकृती दाखवून सर्वांना आश्चर्यचकित केले आहे. यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित असणारे क्रीडा आयुक्त माणिकराव पाटील, किरण कोळेकर, क्रीडा अधिकारी तहसीलदार अपर्णा मोरे, श्रीमती आरती मॅडम, अशोक पवार, सहाय्यक आयुक्त सार्वजनिक बांधकाम विभाग स्वाती खाडे, काकासाहेब धामणे, बाळासाहेब सातपुते, विक्रम पाटील, अनिल हारगे, बाबू सबलेवाले तसेच पालकवर्ग आणि खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही हे काम करतो आहे. आम्हाला दोन कोटी नव्याण्णव लाख म्हणजे तीन कोटी हे आम्हाला गव्हर्नमेंटचे सँक्शन झाले आणि तीन कोटी सँक्शन होत असताना त्यामधलं आम्ही आता दोन कोटी एकतीस लाख नव्याण्णव हजारचं आम्ही टेंडर काढतो आहे. टेंडर काढलेलं आहे, कॉन्ट्रॅक्ट फायनल झालेलं आहे. त्यामध्ये विविध गोष्टी आपण धरलेल्या आहेत. त्यामध्ये जिम धरलेले आहे चौतीस लाख सहासष्ट हजार, बास्केटबॉल पस्तीस लाख बहात्तर हजार, मग ब्रेकिंग ट्रॅक वॉक वॉकिंग ट्रॅक धरला आहे सदतीस लाख सत्त्याण्णव हजार, स्वच्छतागृह सत्तावीस लाख एकोण एकोणसत्तर हजार, स्केटिंग रिंग धरले सव्वीस लाख चव्वेचाळीस हजार, फुटबॉल धरला आहे तेरा लाख सदुसष्ट हजार, पाण्याची टाकी पाच लाख सव्वीस हजार, स्टोअर धरले चार लाख ब्याऐंशी हजार आणि डॉर्मेटरी धरले आम्ही पंचेचाळीस अडुसष्ट, असं तीन लाख तीन दोन कोटी एकतीस लाखाचं हे जवळजवळ हे म्हणजे जवळजवळ दोन कोटी बत्तीस लाखाचं हे हे आम्ही नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये आमचे सत्तर लाख बाकी राहत आहेत. सत्तर लाखाचं आम्हाला एक भिंत आम्हाला शिफ्ट करायची आहे आणि बाकीचं आणखी सामान आणायचं, त्या दृष्टिकोनात आम्ही निश्चित प्रयत्न करू. मुलांसाठी आज हे तीन कोटी आणि मागं आम्ही एक कोटीचं इथं खर्च केलं, असे चार कोटी आपल्या तालुका क्रीडांगणासाठी आलेलं आहे. आणि सुसज्ज असं चांगलं क्रीडांगण व्हावं, मुलांना खेळण्यासाठी त्याचा उपयोग व्हावा, ह्या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न असणार आहे.